दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात अपघातांच्या घटनांमध्ये चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. अपुरे रस्ते, रस्त्यांची अर्धवट कामे, वाहतूक कोंडी, भरधाव वेगात वाहने हाकणारे बेदरकार वाहन चालक यांमुळे रस्त्यावरील अपघात अधिकाधिक भीषण होत आहेत. असाच एक अपघात अलिबाग तालुक्यातील बायपासवर घडला आहे. अलिबाग जवळील रेवस बायपास जवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की यात एका दुचाकी स्वाराला आपले प्राण गमवावे लागले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये एक दुचाकी स्वार गंभीर जखमी होऊन ठार झाला असून दुसरा दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला आहे. मिथिल सुतार असे मृत तरुणाचे नाव असून तो अलिबाग तालुक्यातील रहिवासी होता. हा भीषण अपघात एका घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. यातील जखमी तरुणावर अलिबागमधील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यात वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवटेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.